वैभव एका दिवसासाठी मुंबईला गेला होता. त्याला निरोप दिल्यानंतर त्याची पत्नी नेहा आणि वहिनी वंदना बाहेर जाण्यासाठी तयार झाल्या. काही अडचण आली तर फोन करा, आम्ही लगेच तिथे पोहोचू, सासू शारदाने दोघींना धीर देत सांगितले. हे सुरक्षित ठेव. सासरे रमाकांत यांनी वंदनाला चेकबुक दिले. मी दोन कोऱ्या चेकवर सही केली आहे. आज ही समस्या संपवूनच परत या. हो बाबा. वंदनाच्या ओठावर एक आत्मविश्वासपूर्ण हसू उमटले. दोन्ही सुना सासूसासऱ्यांच्या पाया पडून त्यांचे आशीर्वाद घेऊन निघाल्या. रमाकांत शहरात आल्यापासून ते शहरवासीय असल्यासारखे राहत होते. पण त्यांचे वडील गावचे चौधरी होते. वाकड्या बोटाने तूप काढणे सोपे नसले तरी ते काढता येते हे रमाकांत यांना चांगलेच माहिती होते. त्यांनी अनेक निवडणुका जिंकल्या होत्या. त्यांचे कार्यकर्ते सर्वत्र पसरले होते. आपल्या मुलाला वाचवण्यासाठी ते काहीही करायला तयार होते. रितूच्या घरापर्यंत गाडीने पोहोचायला दोघींना 40 मिनिटे लागली. नेहा, लक्षात ठेव, तुला तिच्यासमोर कमजोर व्हायचे नाही. अश्रू नको, विनवणी नको, डोळ्यात काळजी नको. ठीक आहे? वंदनाने रितूच्या दाराजवळ पोहोचताच आपल्या वहिनीला काही सूचना दिल्या. ठीक आहे. नेहा हसली आणि दीर्घ श्वास घेत आगामी आव्हानाला तोंड द्यायला सज्ज झाली. दाराच्या आतून त्या दोघींना पाहिल्यावर रितूने दार उघडले आणि ओठावर औपचारिक हसू आणत म्हणाली, बोला. रितू, मी वंदना आणि ही माझी वहिनी नेहा आहे. वंदनाने नम्र स्वरात दोघींची ओळख करून दिली. रितूला दोघींना त्यांच्या नावावरून ओळखायला थोडा वेळ लागला, पण त्या कोण आहेत हे समजल्यावर अचानक तिच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. तुम्हा दोघींचे माझ्याशी काय काम आहे? तिने आपल्या आवाजातील भीती दूर करण्याचा प्रयत्न करत विचारले. तू कदाचित आम्हाला अजून ओळखले नाहीस. तू वैभव साहेबांची वहिनी आहेस आणि ही त्यांची पत्नी आहे ना? बरोबर. असे म्हणत वंदनाने आत पाऊल टाकले. आपण आत बसून बोललो तर तुझी काही हरकत नसेल ना? या. आता भीतीऐवजी तिच्या चेहऱ्यावर काळजी दिसत होती. बाजूला होऊन तिने वंदना आणि नेहाला आत येण्यासाठी जागा दिली. दिवाणखान्यात दोघींना समोरच्या सोफ्यावर बसवून रितूने विचारले, तुम्ही चहा घेणार की सरबत? काही नको, धन्यवाद. आम्ही जे बोलायला आलो आहोत ते बोलूयात. वंदना अचानक गंभीर झाली. बोला. रितूने तिच्या भीतीवर बऱ्याच अंशी नियंत्रण ठेवले होते.
वंदनाने अर्थपूर्ण डोळ्यांनी नेहाकडे पाहिले. नेहा हसत घसा साफ करत रितूला म्हणाली, तू खरंच एखाद्या अभिनेत्रीसारखी सुंदर आहेस. वैभवला प्रेमाच्या जाळ्यात अडकवणं तुला खूप सोपं गेलं असेल. रितू, स्पष्टीकरण देऊन या आरोपातून सुटण्याचा प्रयत्न करू नकोस. वंदनाने रितूला काही बोलण्याआधीच थांबवले. तू हे फोटो पाहिलेस तर आपला खूप वेळ वाचेल. या फोटोच्या प्रती काही दिवसांपूर्वीच काढून घेतल्या होत्या. मोबाईलवर आणखी बरेच फोटो आहेत. असे म्हणत वंदनाने तिच्या पर्समधून काही फोटो काढले आणि रितूला दिले. ते पाहिल्यावर रितू आधी घाबरली, पण हळूहळू तिच्या डोळ्यांत राग दिसू लागला. फोटो टेबलवर फेकून ती रागाने दोघींकडे पाहू लागली. हे फोटो पाहिल्यानंतर तू वैभवने ठेवलेली बाई आहेस आणि. कृपा करून नम्रपणे बोल. रितूने वंदनाला संतप्त स्वरात अडवले. मला माफ कर, पण एखाद्या विवाहित पुरुषाशी प्रेमसंबंध असलेल्या स्त्रीला दुसरे काय म्हणणार? तुम्ही दोघी निघून जा इथून. मी वैभव समोर असल्यानंतरच याबद्दल बोलेन. असं का? वंदना झटक्यात उठली आणि रितूचा हात घट्ट धरून म्हणाली, चल, मला तुला या खिडकीतून काहीतरी दाखवायचे आहे. वंदनाने रितूला ओढत खिडकीजवळ आणले आणि खाली रस्त्यावर उभ्या असलेल्या माणसाकडे बोट दाखवत म्हणाली, हा माणूस पैशासाठी काहीही करू शकतो आणि आमच्याकडे पैशांची कमी नाही. जर तुला हे तर माहीत नसेल तर तू वैभवला तुझ्या जाळ्यात अडकवलं नसतेस. आज हा माणूस आमच्याबरोबर तुझे घर बघायला आला आहे. आम्हाला काहीही चुकीचे करायला भाग पाडू नकोस, नाहीतर जे होईल त्याला तू जबाबदार असशील. वंदनाने तिला खालच्या पण अतिशय कठोर आवाजात धमकी दिली. एकीकडे रितू रागावून प्रत्युत्तर देईल असे वाटत होते, पण रितूने असे काहीही केले नाही. ती गुपचूप जाऊन आपल्या जागेवर बसली. रितूने काहीच बोलायला तोंड उघडले नाही, त्यामुळे नेहा पुढे म्हणाली, रितू, आमचे तुझ्याशी कोणतेही वैर नाही. पण यावर कायमस्वरूपी तोडगा काढल्यानंतरच आज आम्ही येथून जाऊ. तू आम्हाला पूर्ण सहकार्य करशील अशी आशा आहे. माझ्याकडे कसलं सहकार्य हवंय? रितूने दबक्या आवाजात विचारले. तुझ्या या प्रश्नाचे उत्तर देण्यापूर्वी मला तुला काही विचारायचे आहे. काय? हेच की तुला वैभव हवाय की त्याच्या आयुष्यातून दूर निघून जाण्यासाठी मोठी किंमत? धक्का बसला. काय म्हणायचंय तुम्हाला?
आम्हाला काय म्हणायचंय ते मी सांगते, वंदना म्हणाली. हे बघ, तुझ्या आणि वैभवमधील प्रेमाची मुळे मजबूत आणि खोल आहेत असा तुला विश्वास असेल तर तू त्याला निवडले पाहिजेस. नेहा वैभवला घटस्फोट देईल, कारण ती त्याला कोणासोबत वाटून घ्यायला तयार नाही. पण जर तू वैभवसोबत प्रेमाचा खेळ फक्त गंमत म्हणून खेळत असशील तर हा खेळ कायमचा संपवण्यासाठी आम्ही किंमत मोजायला तयार आहोत. मला वाटत नाही की तू वैभवला सहज घटस्फोट द्यायला तयार होशील. काही क्षण विचार करून रितूने नेहाकडे एकटक पाहत शंका व्यक्त केली. तेव्हा दोन्ही भावजया एकत्र हसल्या. आपल्या हसण्यावर नियंत्रण ठेवत नेहा म्हणाली, तू अगदी बरोबर बोललीस रितू. ज्या व्यक्तीशी माझे लग्न होऊन 5 वर्ष झाली आहेत आणि जो माझ्या 2 वर्षाच्या मुलीचा पिता आहे त्याला मी सहजासहजी घटस्फोट देणार नाही. हे कारण करण्यासाठी मला खूप मेहनत करावी लागेल. तुला कसली मेहनत करावी लागेल? रितूच्या डोळ्यात गोंधळाचे भाव उमटले. मला वैभवच्या मनात स्वतःबद्दल इतका तिरस्कार निर्माण करावा लागेल की तो माझ्याशी घटस्फोट द्यायला तयार होईल. त्याच्या हृदयावर पुन्हा पुन्हा खोलवर जखमा कराव्या लागतील. पण हे काम तू कसं करशील? अगदी सहज. जर तू त्याला खूप प्रिय असशील तर तुला दुःखी आणि अस्वस्थ पाहून नक्कीच त्याला राग अनावर होईल. वंदनाने अधिक स्पष्टीकरण देत सांगितले. ही नेहा तुला रोज भेटू लागेल. ती तुला त्रास देण्याची आणि तुझे नुकसान करण्याची एकही संधी सोडणार नाही. वैभव तिला थांबवण्याचा प्रयत्न करेल, पण ती थांबणार नाही. हे पाहून काही दिवसातच वैभव तिच्यावर खूप रागावेल आणि तिला घटस्फोट देण्याचे ठरवेल. त्यामुळे तुला आपसुकच लॉटरी लागेल. तुम्ही दोघीही वेड्या आहात. कृपा करा, माझ्या मनात वाईट विचार येऊ देऊ नका. इथून निघून जा. रितूने चिडून त्यांच्यासमोर हात जोडले. हिने मला वेडी म्हटले. मी वेडी नाहीये. नेहा अचानक जोरात ओरडली आणि तिच्या पुढच्या कृतीने जणू रितूचे रक्त गारठले. रागाने थरथरत नेहाने जवळ ठेवलेली एक सुंदर फुलदाणी उचलून जमिनीवर आदळली. घाबरलेल्या रितूच्या किंकाळीचा आवाज फुलदाणी फुटण्याच्या आवाजात दबून गेला. ज्याप्रमाणे चोराला चोर म्हटल्यावर तो रागावतो, त्याचप्रमाणे वेड्याला वेडे म्हटल्यास त्याला राग येतोच. ही फुलदाणी फुटल्याची काळजी करू नकोस. मी प्रत्येक वस्तू नोंदवत आहे आणि त्याचे पैसे देईन. वंदनाने रितूला हळू आवाजात सांगितले आणि नंतर पर्समधून नोंदवही काढली. त्यावर पेनाने फुलदाणीची किंमत 1000 रुपये असे लिहिले. नेहाने टेबलावरून फुटलेल्या फुलदाणीचा एक तुकडा उचलला आणि खोलीत इकडे तिकडे धावू लागली. कधी ती रितूकडे रागाने एकटक बघायची, तेव्हा रितू भीतीने थरथर कापायची. घाबरू नकोस रितू, ती माणसांवर हल्ला करत नाही. नेहाने वंदनाचे म्हणणे ऐकले आणि तिच्या जागी जाऊन बसली. काही वेळ नेहा रागाने रितूकडे पाहत राहिली. मग अचानक तिने ओठांवर एक गोड हसू आणले. तिला विचारले, मग माझ्या सवतीला वैभव हवा आहे की त्याला सोडायचं किंमत? मी वैभवच्या आयुष्यातून बाहेर पडेन. रितू आवंढा गिळत म्हणाली. छान, खूप छान. नेहाने आनंदाने टाळ्या वाजवल्या. पण तू खरं बोलत आहेस याची आम्हाला खात्री कशी पटेल? मी फक्त खरं बोलत आहे. वहिनी, यावर विश्वास ठेवायचा का? नेहा वंदनाकडे पाहत म्हणाली. आपला विश्वास ती तिच्या बोलण्यातून नव्हे तर कृतीतून जिंकेल. वंदनाने विचित्र चेहरा करत उत्तर दिले. आमच्या गावाकडे जेव्हा जेव्हा चावडीसमोर निर्णय घेतला जायचा तेव्हा लोक हो म्हणायचे, पण नंतर ते मागे फिरायचे. ज्या स्त्रियांचे पती इतर स्त्रियांच्या प्रेमात पडायचे त्या स्त्रिया दीर्घकाळ देवी असल्याचे भासवायच्या. प्रत्यक्षात किती मानसिक आजारी असायच्या की किती जणी ढोंग करायच्या कुणास ठाऊक. नेहा हे सर्व कुठे आणि काय शिकली मला माहीत नाही. विश्वास जिंकण्यासाठी काय करावे लागेल वहिनी? नोकरीचा राजीनामा दिल्यानंतर हे शहर कायमचे सोडावे लागेल. तू वेडी. फुलदाणीसोबतचा प्रसंग आठवत रितूने वाक्य पूर्ण होण्याआधीच जिभेवर आवर घातला आणि भांडणाच्या स्वरात म्हणाली, जे काम करता येणार नाही ते मला करायला सांगू नका. मी माझी चांगली नोकरी सोडून कुठेही जाणार नाही. वंदनाने आपल्या मोबाईलवर एक नंबर लावत असताना रितूला सांगितले, माझे सासरे आनंद यांचा समाजात मोठा प्रभाव आहे आणि उच्चभ्रू लोकांपर्यंत त्यांची ओळख आहे. त्यांनी तुझी बदली तुझे मूळ गाव बंगळूर शाखेत केली आहे. मी व्यवस्थापकीय संचालक राजन यांच्याशी तुझे बोलणे करून देईन. फोन लागताच वंदना राजनला म्हणाली, मी आनंद यांची मोठी सून वंदना बोलतेय. त्यांनी तुमच्याशी बोलायला. हो हो, मी रितूकडे फोन देते. खूप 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 धन्यवाद. वंदनाने रितूच्या हातात मोबाईल दिला. रितूला नाईलाजाने तिच्या व्यवस्थापकीय संचालकांशी बोलावे लागले. नमस्ते साहेब. नाही साहेब, ही तर माझ्यासाठी चांगली बातमी आहे. साहेब, मी तुमची ऋणी आहे. खूप खूप धन्यवाद. तुमचा दिवस शुभ जावो साहेब. वंदनाचा मोबाईल परत करताना तिने आश्चर्याच्या स्वरात विचारले, ज्याच्यासाठी मी वर्षभर अयशस्वी प्रयत्न करत होते ती बदली तुम्ही इतक्या सहजतेने कशी काय करून दिली? अजून तू काहीच पाहिलेले नाहीस. आता हेही व्यवस्थित सांभाळून ठेव.
तिच्या कौतुकाकडे दुर्लक्ष करत वंदनाने बंगळुरूला जाण्यासाठी तिला विमानाचे तिकीट दिले. तिचा बोर्डिंग पासही काढला होता. तू आज संध्याकाळच्या विमानाने जाणार आहेस, मग तिकीट आजचेच असणार ना? नेहाने आपल्या आवाजात खोटा गोडवा आणत तिला समजावले. मी अशी जबरदस्ती सहन करणार नाही. मी तुम्हा लोकांना सहकार्य करायला तयार आहे, पण माझी सोय लक्षात घेऊनच मी बंगळुरूला जाण्याचा विचार करेन. रितू अचानक चिडली. तू तुझ्या सोयीचा विचार करत बसलीस तर तुझे 5 लाखाचे नुकसान होईल. ते कसे? तुझे जीवन अस्ताव्यस्त करण्यासाठी आम्ही जे काही केले त्यासाठी आम्ही तुला इतकीच नुकसान भरपाई देऊ इच्छितो. खरंच? हो. पण मला सामान भरावे लागेल. लेखी कळवण्यासाठी कार्यालयातही जावे लागेल. मला 2-3 दिवस हवे आहेत. अजिबात मिळणार नाहीत. वंदनाने तिला गप्प केले. तू आजच वैभवच्या आयुष्यातून कायमचे निघून जावेस असाच हा करार आहे. शिवाय सामान भरायला किती वेळ लागेल? माझ्या बाकीच्या सामानाचे काय? ते नंतर कधीतरी येऊन घेऊन जा. आम्ही दोघीही तुला आज सामान भरायला मदत करू आणि तू उरलेले सामान न्यायला परत येशील त्या दिवशीही मदतीला येऊ. माझ्या सर्व महत्त्वाच्या गोष्टी एका बॅगेत राहणार नाहीत. तू नवीन ठिकाणी जात नाहीस, तर तुझ्या आई-वडिलांच्या घरी जात आहेस. शिवाय 5 लाख रुपयातून तू तुला हवी असलेली कोणतीही गोष्ट खरेदी करू शकतेस. मला या घराचे भाडे द्यावे लागेल. आम्ही तेही देऊ आणि तुझ्या 5 लाखांमधून ती रक्कम कपातही करणार नाही. तुझ्या मनात आणखी काही प्रश्न येत असतील तर विचार. काय विचारावे हे रितूला सुचत नव्हते. तेव्हा वंदना आणि नेहा दोघींच्याही डोळ्यात कठोर भाव उमटले. आधी वंदनाने तिला ताकीद दिली. आम्ही या घराचे पुढील 3 महिन्याचे भाडे देऊ. तुझे सामान बंगळुरूला पाठवण्याचा खर्चही आम्ही करू. तुला हवा त्या ठिकाणी तुझी बदली झाली आहे. त्याशिवाय तुला 5 लाख रुपये मिळतील. या सगळ्याच्या मोबदल्यात आम्हाला फक्त तू वैभवच्या आयुष्यातून पूर्णपणे निघून जायला हवीस.
त्याला कधीही फोन करू नकोस. त्याच्या फोनला कधीही उत्तर देऊ नकोस. तुला आमची अट मान्य आहे का? रितू उत्तर देण्यापूर्वीच नेहा बोलली. रितू, आम्हाला फसवून वैभवशी कोणत्याही प्रकारे संबंध जपण्याचा विचार तुझ्या मनात आलाच तर अशा परिस्थितीत आम्ही दिलेली ताकीद आठव. वैभवची संपत्ती तुला याच्याकडे आकर्षित करते, पण त्या संपत्तीवर आमचा दोघींचा हक्क आहे हे कधीही विसरू नकोस. आज आम्ही तुला वैभवच्या चुकीची भरपाई आनंदाने देत आहोत. उद्या जर तू आमचा विश्वासघात केलास तर आमच्या संपत्तीच्या जोरावर आम्ही तुझे मोठे नुकसान करायला मागेपुढे बघणार नाही. माझा वैभव साहेबांशी काही संबंध नाही. रितूने लगेच वचन दिले. नेहाच्या डोळ्यातील रागाच्या ठिणग्या पाहून ती घाबरली आणि मग धीर करून पुढे म्हणाली, पण मला 5 लाख रुपये मिळतील यावर मी विश्वास कसा ठेवू? जर आमचा चेक वटला नाही तर तू तुझे वचन मोडशील आणि वैभवशी पुन्हा संपर्क साधशील. बरोबर आहे. पण जर मला पैसे मिळाले तर मी त्यांच्या आयुष्यातून कायमची निघून जाईन. तू खरं बोलतेस का? हो, नक्कीच. आम्हाला एखादी तक्रार घेऊन तुला बंगलोरला भेटायला यावे लागणार नाही ना? नाही. तुला तुझं बरं वाईट समजत असेल तर तुझं हे वचन कधीच मोडू नकोस. नेहाने अचानक दुसरी फुलदाणी उचलून जमिनीवर फेकली. रितू यावेळीही किंचाळली. दोघीही रितूकडे रागाने बघत होत्या. प्रचंड घाबरलेल्या रितूला त्यांच्या डोळ्यात पाहण्याचे धाडस दाखवता आले नाही. तिने डोळे खाली केले. आता उठ आणि ताबडतोब सामान भरायला लाग. वंदनाच्या या आदेशावरून रितू लगेच उठली आणि तिच्या बेडरूमकडे गेली.